पायाला जखम झाली असता पोटाला टाके कसे असा प्रश्न उपस्थित करून मृतकाची किडनी काढल्याचा थेट डॉक्टरवरच नातेवाईकांनी आरोप केलाय. पुरुषोत्तम सुरेश चौधरी वय अडतीस, राहणार मंगरुळ चव्हाळा, नांदगाव खंडेश्वर असे मृतकाचे नाव आहे. पुरुषोत्तम चौधरी यांचा चोवीस जून रोजी मंगरुळ चव्हाळा गावात त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला होता. अपघातात त्यांच्या पायाला किरकोळ मार लागल्याने त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्या दरम्यान त्यांचे अठ्ठावीस जून रोजी शस्त्रक्रिया करण्यात आली. तेव्हापासून जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असताना सोमवारी अचानक मृत्यू झाला. यावेळी नातेवाईकसह गावातील नागरिकांनी थेट रुग्णालय गाठले. मृतकाच्या पायाचे ऑपरेशन केले असता पोटाला टाके कसे यावर शंका निर्माण करून मृतकाची किडनी काढल्याचा थेट आरोप डॉक्टरवर करण्यात आला. सोबतच संताप येऊन शवविच्छेदन काही वेळासाठी रोखण्यात आले. यावेळी काही वेळांनी नातेवाईकांची समजूत काढून शहर पोलिसांच्या देखरेखीत इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेवर जिल्हा सामान्य रुग्णालय प्रभारी शल्यचिकित्सक डॉक्टर प्रीती मोरे यांना विचारणा केली असता या घटनेवर चौकशी समिती नेमण्यात आली. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यावरच स्पष्ट माहिती समोर येणार अशी प्रतिक्रिया आमच्या विदर्भ मतदारकडे स्पष्ट केली. मृतकाची किडनी खरंच काढण्यात आली होती का हे सुद्धा खरी सत्यता अहवाल आल्यावरच स्पष्ट होणार आहे. मात्र घडलेल्या घटनेवर व नातेवाईकांनी केलेल्या आरोपांनंतर आता पुन्हा जिल्हा सामान्य रुग्णालय संशयाच्या भोवऱ्यात सापडले हे मात्र तितकंच खरं.
काय घटना घडली आहे, काय आपण आक्षेप घेतलेला या ठिकाणी?
हा एक पुरुषोत्तम चौधरी नावाचा मुलगा आहे.
हा.
वय याचं साधारण पस्तीस ते अडतीस वय गटातला व्यक्ती आहे. मंगरुळ राहणार, प्रॉपर मंगरुळ चव्हाळ आहे, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. याच्या एक छोटा ॲक्सिडेंट झालेला होता गाडी स्लिप होऊन पावसाळ्यामुळे. त्याचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे अं, पायाला जे इजा झाली होती, डॉक्टरांनी सांगितले की ऑपरेशन करायचं. ऑपरेशन करताना अं, त्याच्या टोंगळ्याचं ऑपरेशन असताना ऑपरेशन झाल्यानंतर त्याला टिचेस होते पोटाला. पोटाला टिचेस असल्यामुळे त्याला एक महिना चार चार दिवस त्याला हॉस्पिटलला आहे. साधं ऑपरेशन असल्यानंतर पंधरा दिवसात त्याला अं, सुट्टी होण्याची चान्सेस असते, पण त्यांनी एक महिना चार दिवस हॉस्पिटलला ठेवून आता त्याची काल रात्री दीड वाजता डेथ झाली. डेटची संपूर्ण माहिती अजूनही त्यांनी अद्याप त्याला स- त्यांच्या घरच्यांना दिली नव्हती. आणि असाच एक मुलगा आहे आमच्या इथचा तिरमारे म्हणून, त्या मुलांनी अं, त- विचारपूस केली तर डेथ झाली म्हणून त्यांना असं माहिती पडलं. माहिती पडल्यानंतर आम्ही सगळे गोळा झालो हळूहळू. तर नंतर माहीत पडलं की त्याच्या पोटाला टिचेस आहे. टिचेस आहे तर पोटाला टिचेस कसे काय बुवा? त्याचे जे काही घटना घडली, मग त्याला पायाला लागला तर पोटाला टिचेस. तर डॉक्टरांना त्यांना असं सांगण्यात आलं होतं की याला हड्डी हड्डी काढली बुवा इथची आणि इथे लावली.
तर अं, पोटाच्या जागी हड्डी नसते. मग त्याच्यानंतर आमच्या गाव- गावकरीचे जे अं, म्हणून अं, देवीदास म्हणून आहे, ते आले, त्यांनी पाहणी केली. त्याच्यानंतर आम्ही ते पोस्टमार्टम थांबवलं. त्याच्यानंतर सगळी पडताळणी केली आणि त्यानंतर कळलं की बुवा यांची किडनी काढण्यात आली आहे. तर आता वरिष्ठ टीन सर आलेले आहे आपले पंजाबरावचे, ते आता त्यांचं पोस्टमार्टम चालू आहे.
ही घटना माहीत झाली असता आपण अं, या ठिकाणी शवविच्छेदन रोखलं होतं का?
हो, थांबून ठेवलं होतं आपण, स्टॉप केलेलं होतं सगळ्या घडामोडी.
आता मग इन कॅमेऱ्यामध्ये सुरू आहे की?
हा, तर ऑन कॅमेरा त्यांचं पोस्टमार्टम सुरू आहे.
कॅमेऱ्यामध्ये त्याची शूटिंग हे चालू आहे.
लाईव्ह चालू आहे.
शवविच्छेदन सुरू आहे.
हा, चालू आहे.
किडनी काढल्याचा आपण आरोप करीत आहे.
हा, करत आहे. तो साधारणतः आता म, त्यांचे रिपोर्ट आल्यानंतर डिक्लेअर होईलच आहे.
मी डॉक्टर प्रीती मोरे, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक, अ, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती. मयत अ, पुरुषोत्तम चौधरी यांच्याबद्दल त्यांच्या नातेवाईकांचे थोडेसे मृत्यू संदर्भात साशंकता असल्यामुळे आज अ, चौकशी समिती पण नेमण्यात आलेली आहे आणि अ, त्यांचं पी एम पण करण्यात येत आहे या घडीला. तर अ, त्यानंतरच त्या प्रकरणावरती पूर्ण मला भाष्य करता येईल, सगळी चौकशी समितीचा अहवाल आणि पी एम रिपोर्ट समोर आल्यानंतर. धन्यवाद.